नमस्कार, एकमत डिजिटलच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी नितीन बनसोडे. वीज चोरीच्या अनेक घटना आपण ऐकल्या असतील, आकडा टाकून वीज घेणारे देखील आपण पाहिले असतील. हे तितकंच खरं असलं तरी लातूर जिल्ह्यातल्या रामलिंग मुदगड या गावातील वीज वापरणाऱ्या ग्राहकांना महावितरणनं चक्क चोर ठरवलं आहे आणि थेट विजेच्या बिलावरच चोरीचं वीज बिल देयक असा उल्लेख महावितरणच्या वतीने करण्यात आल्यामुळं लातूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून या गावातील लोक जे आहेत ते आम्ही चोर आहोत का असा प्रश्न प्रशासनाला उपस्थित करत आहेत. पाहूया या बातमीचा एक स्पेशल रिपोर्ट. महावितरणच्या गलतान कारभाराचा फटका अनेकांना बसला आहे. वीज वापरली नाही अशा लोकांना देखील लाखोची बिलं आल्याचे देखील आपण पाहिलं आहे. मात्र आता थेट ग्राहकांना चोर ठरवत महावितरणला काय साध्य करायचे असा सवाल गावकरी उपस्थित करत आहेत. महावितरणनं केलेली ही चूक नसून बदनामीचा डाव आहे की काय अशी शंका उपस्थित केली जाते आहे. यामुळे महावितरणने केलेली चूक गावकऱ्यांच्या बदनामीचं कारण ठरत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. रामलिंग मुदखेड या गावकऱ्यांना महावितरणने बदनामी करंटचा झटका दिला आहे. अनेक गावकऱ्यांना वीस हजार पस्तीस हजार अशी सर्रासपणे बिलं आलेली आहेत. काही जणांना तर पन्नास हजाराहून अधिक बिलं देण्यात आलेत, तर अनेकांना वाढीव बिलं देण्यात आलेत. यामुळं गावकऱ्यांनी एवढी बिल एवढी वीज वापरलीच का, वापरली तर कशी वापरली असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित केलेत. तरी गावकरी देखील आम्हाला चोर का ठरवलं याची देखील चौकशी करण्याची मागणी करत आहेत.
ते अं, अब्दुल लताफ चौपन्न हजार रुपये बिल आल्यानंतर मी त्यांना वारंवार भेटलं. भेटल्यानंतर फोनवर आरीरावी बोलून माझं माझ्या घरला येऊन माझ्या घरला येऊन हमेशा घरी डायरेक्ट घुसून कट करणे, वायर गुंडाळून घेऊन जाणे असे धमक्या देऊन माझ्याकडून चौपन्न हजार रुपये अं, भरणा करून घेण्यात आला. आणि चौपन्न हजार भरणा केल्यानंतर आत्ता एक महिन्यामध्ये सध्या ए- दहा हजार रुपये बिल आले एकच महिन्यामध्ये, पंधरा दिवसामध्ये. आणि परत माझ्याकडे बिल आहे, दहा हजार रुपये बिल आलेलं आहे. आणि मी असं विचारलं असताना तो रोडवर येऊन मला एक थापाडी मारून माझ्यावरच गुन्हा दाखल केलेला आहे. मग जनतेनं ह्या एवढ्या जनतेनं कुठं जायचं आणि कधी न्याय मिळणार? आणि <clears throat> तो एक अधिकारी आहे, कायदा आहे आणि अधिकाऱ्यानं जरी इंजिनियर, तो आमच्या एरियाचा इंजिनियर आहेत, त्यांच्याकडे बिले लावण्याचा अधिकार आहे आणि त्यांना विचारलं नसता माझ्या हातात नाही, मग कुणाच्या हातात आहे हे आम्हाला सांगण्यात यावं.
रामलिंग मुदगड गावातील वीज बिल ग्राहकांना बिले तर देण्यात आली, मात्र काहींना वाढीव बिल देण्यात आली तर अनेकांना जे बिल देण्यात आली ते आक्षेपार्ह बिला बिलं आहेत.
वीज चोरी देयक असा उल्लेख बिलात करण्यात आलेला आहे. या गावातील अनेकजण हे दर महिन्याला वीज बिल भरतात, मग आम्हाला वाढीव बिल का आले असा सवाल देखील या ग्राहकांनी केला आहे. तर अनेकांना वीज बिल चोरी देयक अशा नावाखाली महावितरणकडून बिलं देण्यात आलेली आहेत. ही कसली बिलं असा सवाल देखील रामलिंग मुदगडच्या ग्रामस्थांना पडला आहे.
रिडिंग घेणाऱ्याची एवढी मोठी चूक आहे आणि रिडिंग घेणाऱ्याची एवढी मोठी चूक आहे, कारण महिन्याला बिल भरत असताना बी वाढीव बिल हे महावितरण देत आहे. आणि मुळात सर ही ग्रामीण भाग आहे, इथं काही व्यावसायिक लोक नाहीत. मी आत्ताच एक उदाहरण दिलो की एक शेतकरी आहेत, पत्र्याचं घर आहे आणि दोनच बल्ब वापरतो, त्या माणसाला दीड लाख बिल आहे. खरं तर मुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे, महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या आपल्या इथल्या ऊर्जा मंत्र्याला माझी विनंती आहे, असं एका खेड्या गावातल्या शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर तुम्ही डोळे झाक करू नका. इथल्या कडक कडक शासन देऊन इथल्या अधिकाऱ्यावर चौकशी लावा आणि जे आमचे मीटर वापरतात लोक, वीज वापरतात, त्यांना न्याय देण्याची भूमिका इथल्या महाराष्ट्र घ्यावी, इथल्या मुख्यमंत्र्यांनी घ्यावी, इथल्या ऊर्जा मंत्र्यांनी घ्यावी.
काय काय उल्लेख केलाय बिलावर?
बिलावर चोर म्हणून केलेत सर. बिलावर चोर म्हणल्यावर लोक घाबरून गेलेत. आम्ही चोरीच केली नाही, लाईट बिल भरत असतो महिन्याला आणि चोर म्हणून ही जरी प्रतिक्रिया येत असेल महावितरणची, मग ही शेतकरी चोर आहेत का? ही ग्रामीण भागातले लोक चोर आहेत का? कष्ट करून खाणारी ही लोक आहेत, शेती करतात, आपली व्यवसाय करतात आणि आपलं जीवन जगत असतात. चोरी कोण करत नाही. आमचं गाव एवढं चांगलं गाव आहे, चोरीच्या भानगडीतलं गाव नाही. ठोका आमच्या गावाला या महावितरणनं दिलेला आहे, आमच्या गावाला कलंक लावलेला आहे महावितरणनं. इथल्या मुख्यमंत्र्याला आणि ऊर्जा मंत्र्याला माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये याची चौकशी लावा आणि ह्या गावाला न्याय देण्याची भूमिका तुम्ही घ्यावं.
या सर्व घटनेसंदर्भात महावितरण कार्यालयामध्ये पोहोचल्यानंतर यावेळी या ठिकाणचे अधिकारी मात्र हजर नव्हते. त्यामुळे गावकऱ्यांना आलेली या वाढीव बिलाबद्दल उत्तर द्यायला कोणीच नव्हतं. अनेकांना आलेली बिलं यामुळे गावकऱ्यांना मनस्ताप झाल्याचे देखील गावकरी सांगत आहेत.
साहेब, मी मारु- म- माझ्या वडिलाच्या नावावर मीटर आहे, मारुती गणपती ममदापुरे यांच्या नावावर आहे. आणि कंटिन्यू म्हणजे आतापर्यंत मी बिल भरतच गेलोय. हं. आणि घरगुती बिल म्हणून त्यांनी पुन्हा नंतर वीज चोरीचा आळ आणला माझ्यावर. हं. आणि वीज चोरीचा आळ आणून अं, मला अडतीस हजार दोनशे तीस रुपयाचं बिल दिलं त्याला. हं. आणि आतापर्यंत मी घरगुती बिल तर भरतच आलोय. हं. आणि आता ते कमर्शियल कमर्शियलसाठी वीज चोरी म्हणून अं, मला अडतीस हजारचं बिल देण्यात आलं. सर, आतापर्यंत इंटिमेशन न देता त्यांनी आम्हाला बिल दिले त्यांनी. हां, आम्हाला कमीत कमी आम्हाला कल्पना तर द्यायला पाहिजे की नाही, अशा प्रकारे हे हे अशा पद्धतीनं तुम्ही बिल भरावं लागतं आणि एवढे तुम्ही कमर्शियल करायला पाहिजे असं सांगायला तर पाहिजे ना. न सांगता दोन बल्ब वापरून तुम्ही एवढे एवढे बिल देता म्हटल्यावर मग हे कुठला न्याय आहे सांगा मला. कसं आम्हाला हे कमी करण्यात करून द्यावं आणि कमी करून द्यावं.
काय मागणी आहे आता तुमची? पूर्ण रद्द कमी नाही.
आणि हे आम्ही आतापर्यंत भरलेलं हे बिल कशा प्रकारे मग कसं तुम्ही वसूल केला? हा?
आम्ही काय चूक केली, आमची काय चूक, आम्ही वीज बिल वापरलं ते कुठं वापरलं, असं एक ना अनेक प्रश्न गावकरी उपस्थित करत आहेत. यामुळे महावितरणला कार्यालयाचा हा गलथानपणा म्हणावा की आणखी काय असा प्रश्न निर्माण होतोय. कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.